हे जरा आस्ते आवाज ना, अक्कल आहे का तुला?
काय झालं?
आई झोपले ना, आजारी आहे ना, कळत नाही?
आता मला माहिती तुझी आई आजारी आहे ती. सॉरी.
बरं ठीक आहे, ये.
काय काकी, आराम करा, आराम करा, आराम करा. काय रे, मी येणार म्हणून ताट रेडीच ठेवलं होतंस का?
हा? तुझ्यासाठीच ठेवलंय, घे खाऊन.
अरे बाबा ए, अरे आवर ना. अरे इतका महत्वाचा दिवस आहे आणि तुझा काय टाइमपास लागला रे?
अरे हो झालंच आहे बघ.
चल पटकन. आणि सामान कुठे?
हे का तुझ्या मागेच ठेवलं बघ. कसं दिसतंय?
मस्त आहे. चल मग.
हा चल.
हे ठेव, बस झालं.
ठेव तिथे.
चला काकी.
दरवाजा लावू की राहू दे असाच? ठीक आहे, राहू दे असं.
दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी.
उठण्याच्या आधी तेल लावलं, तेल लावलं, तेल लावलं, बालपणाकडे मन धावलं, मन धावलं, मन धावलं. फराळाला घरी पै पाहुण, पै पाहुण, लई पाहुण, पोटभर खाऊन फैलावून, सैलावून, फैलावून. नात्यांना गोडीन, भेटण्याच्या ओढीन, उत्सवाच्या जोडीन, आली आली किल्ल्याच्या मातीत, दिव्याच्या ह्या वातीत, फराळाच्या वाटीत, आली आली.
दिन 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 दिवाळी.
ए दे इकडं.
ए दादा, आपण दिवाळी का साजरी करतो रे?
फटाके फोडायला.
मग आपण फराळ का बनवतो रे?
जा पुढे जा.
यशा, किती दिवस लागले रे बनवायला?
बोल ना. अरे एक महिना लागला, एक महिना.
अरे, एक महिना लागला ना.
मग.
आक्या, नेक्स्ट टाइम आपण लोहगडावरती रील्स बनवायला जाऊ.
जाऊया ना.
हा, एक पिकनिक पण होऊन जाईल.
हा.
दादा, दिवाळीत किल्ले कशाला बनवतात?
अगं महाराजांचा आहे ना.
पण दिवाळीतच का बनवतात?
आता बोललो ना महाराजांचा आहे म्हणून. तू जा फटाके फोड जा, जा.
हॅलो, हाय. अगं नाही, थोडेसे फटाके राहिलेत, आता येतो मी, घरी येतोय. हो हो, हा.
चल.
चला.
दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी.
क्या? अरे ह्याला दे, ह्याला दे.
आता, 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 अरे लाव ना, काय घाबरतो ये याला काय.
अरे घे रे. लाव रे, काय नाही होत. लाव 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 लाव. भेटला.
अभ्यंग स्नानान गेला उजळून तन, दरवळ भवतीने कण कण कण.
बाई आजची मोहीम फत्ते.
हा. आईला, अरे कुत्र कसलं पळायला बघितलं का?
हा ना. अरे, मी काय म्हणतो, उद्या तू जरा लवकर ये.
हा? अरे आपण काम करू ना, आता थोडे फटाके घेऊन ना जाऊ ना परत.
आता पागल आहे का रे? अरे माझा बाप बोंबलेल ना मला उद्या ये.
अरे चल ना.
हा चल भेटू मग उद्या.
बरं ठीक आहे, चल चल भेटू, Bye bye.
चल बच्ची.
आई, आई काय होतंय? थांब थांब थांब, एक मिनिट बघतो मी, थांब. अरे अक्कल आहे का तुम्हाला? घरामध्ये आजारी पेशंट आहे, त्यांना आवाज येता.